Okay madam, okay.
करायचं.
आम्ही सर्व युवा प्रशिक्षणार्थी आज बेमुदत उपोषणासाठी बसलेलो आहोत. नेवासा अ, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आम्ही सर्व चौदा तालुक्यातले विद्यार्थी आज अ, नेवासा या ठिकाणी उपोषणासाठी आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार शासनाने उपलब्ध करून द्यावा आणि आमचा आज कार्यकाल संपत आहे, तर आमचं पुढचं भविष्याचं काय हे शासनाने आम्हाला सांगावं.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री प कार्यकाळात असताना जी योजना चालू केली होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, या योजनेचा कालावधी सहा महिने होता. आम्ही जिल्हा परिषद या शाळेत काम केलं, पण अ, सहा महिने संपले, आमचा कालावधी संपला आहे, पण पुढील अ, कालावधी वाढून भेटला पाहिजे. आणि सर्व आमच्या मुद्दा चार पॉईंट क्रमांकाच्या आधारे अ, आस्थापनेत योग्य जर असेल तर त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात येईल असं त्या जी आरमध्ये आहे. त्या जी आरचा उपयोग करून आणि त्या मुद्द्याच्या आधारावर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. आम्ही राहुरी, नगर, पाथर्डी आणि श्रीरामपूर, नेवासा या ठिकाणी सर्व तालुके मिळून नेवासा पंचायत समिती उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मान्य मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषण सोडणार नाही.